स्वरा हॉटेलच्या उद्घाटनासाठी माजी खासदार सुजयदादा विखे पाटील, अहमदनगर दक्षिण यांच्या शुभहस्ते उद्घाटन करण्यात आलं. उद्घाटन प्रसंगी नामदार सुजयदादा विखे पाटील यांनी स्वरा म्हणजे स्वतः चमकणारा, स्वभावानं चांगला, सुस्वभावी अशा अर्थी स्वरा हॉटेल स्वतः चमकावं व नावारूपाला यावं अशा शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सुरेंद्रभाऊ थोरात, RPI जिल्हा अध्यक्ष पप्पूभाऊ बनसोडे, RPI युवा जिल्हा अध्यक्ष सरपंच अमोलभाऊ झिंजुर्डे, युवा उद्योजक तथा सरपंच कोऱ्हाळे बाळासाहेब ढोकचवळे, सरपंच रांजणखोल सुभाष गायकवाड, कृषी उत्पन्न बाजार समिती राहता संचालक चांगदेव ढोकचवळे, माजी सरपंच रांजणखोल इत्यादी मान्यवर यावेळी उपस्थित होते. तसेच मारुती भांबारे, माजी chairman Arun Dange, Ashok Bansode sir, Nazir Sayyad sir, Kaka Khule, Rigved farm Loni, Sachin Brahmane, Yogesh Brahmane, Yogesh Changle, Pravin Murtadak, Dattatray Murtadak, Rajendra Kurhale, Rupesh Game, Karan Kolge, Santosh Bansode, Pravin Bansode, Ashfaq Bhai Shaikh, Atul Bansode, Satyajit Kolge, Balasaheb Tribhuvan, Balasaheb Bansode, Ganesh Kolge, Yogesh Tribhuvan, Dagdu Kadam, John Tribhuvan, Sagar Gunjekar, Akshay Gunjekar, Dilip Tribhuvan, Ganesh Bansode आदी सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सतीश बनसोडे सर यांनी केले, तर बनसोडे परिवारातर्फे सर्वांचा सत्कार करून अशोक बापू बनसोडे सर यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी गणेश बनसोडे मित्रमंडळ कोऱ्हाळे, राज बनसोडे मित्रमंडळ रांजणखोल, SG group Tilaknagar या सर्वांचे सहकार्य लाभले.